MPSC combine गट ब पूर्वपरीक्षा 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. 150 व 500 या संख्यांमधील किती संख्यांना 11ने भाग जातो असा प्रश्न दिलेला आहे. बघा, याला गणित सॉल्व्ह करायला 1 मिनटंसुद्धा लागत नाही, पण आपल्याला काय करायचं आहे, ॲक्युरेसी पाहिजे. पहिले तर मी सांगतो याची मेथड काय. पहिले तर 1 ते 500पर्यंतच्या 11ने भाग जाणाऱ्या संख्या शोधा. ठीक आहे, 1 ते 500पर्यंत 11ने भाग जाणाऱ्या किती संख्या आहेत, ठीक आहे, किती संख्या आहेत त्या शोधा. त्याच्यानंतर 1 ते किती 150पर्यंतच्या 11ने भाग जाणाऱ्या किती संख्या आहेत ते काढा आणि त्या दोघांची वजाबाकी करा. बस एवढंच आहे, तुमचं डायरेक्ट उत्तर निघेल. आता काढायचं कसं की 1 ते 500पर्यंत किती संख्यांना 11ने भाग जातो. तर सर्व पहिले काय करा बघा, 500 घ्या, त्याला डायरेक्ट 11ने भाग द्या. 11 1 11, 11 चौक 44. ठीक आहे, 11 चौक 44, खाली किती उरले 6, हा 0, किती आले 11 5 55, खाली किती उरले 5. 5ला 11ने भाग जात नाही म्हणून हा 5 तसाच तसाच ठेवला. वरती किती आहे 45. मग 45 संख्या असतील ज्या 500च्या आतमध्ये आहेत, 500च्या आतमध्ये आहेत आणि त्याला 11ने निशेष भाग जाणार. तसं 150पर्यंत जर काढला तुम्ही, 150पर्यंत जर काढला तर कसं येणार आहे 11 1 11, खाली किती राहिले, खाली राहिले 4, 11 त्रिक 33, म्हणजे 13 संख्या अशा असतील 1 ते 150पर्यंत ज्यांना 11ने निशेष भाग जाणार, ना की 11च्या पुढच्या, सॉरी 150च्या पुढच्या नाही 500च्या पुढच्या, म्हणजे दोन्ही आतातमधल्या, आणि दोघांची वजाबाकी करायची. किती येणार आहे बघा, 2 आणि इथे 3, म्हणजे 32 संख्या एकूण असतील ज्यांना 11ने निशेष भाग जातो. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थी कन्फ्युजन होतात आणि 1 मार्काचा प्रश्न आहे, आपण बिलकुल हलक्यात घ्यायचं नाही आहे. किती मिनटं झालेत बघा, मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करून 2 मिनटं पण नाही झाले वाचून बिचून, पण हे गणित असं सोडू शकता तुम्ही. <clears throat> आता ह्याला जर चुकवायचं नसेल तर ह्याच्या मागचा फॉर्म्युला काय किंवा काय कशा गोष्टी आहेत ह्या समजून घ्याव्या लागतील. पहिले तर मी तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक सांगू शकतो की 11ने गुणल्यानंतर कसा गुणाकार सोप्या पद्धतीने फास्ट कसा करायचा. समजा 4 आणि 5 आहे, गुणीला 11 करायचं आहे तुम्हाला. पहिले तुम्ही काय करणार, 11 5 55, खालचे आले 5, 11 चौक 44 प्लस 5 495 असे येतात. ठीक आहे, 11ने ज्या पण संख्येला गुणायचं ना, पहिले तर त्या संख्या पहिले 4 लिहिली, शेवटची संख्या 5 लिहायची आणि ह्या दोन संख्याचा बेरीज करायचं. किती आले 495. हा तुमचा गुणाकार आहे. समजा अशी संख्या आहे 6 5 1 अशी काहीतरी संख्या आहे. पहिले 6 आहे, पहिले 6 लिहिले, शेवटची 1 आहे, 1 लिहिली. आता या दोघांची बेरीज करायची, किती आली 6 लिहिली, 6 आणि 5 11, इथे 1 लिहायचा, हातचा 1 द्यायचा, किती झाले 6 आणि 1 7. ही झाली शॉर्ट ट्रिक. ठीक आहे, ह्या दोघांचा गुणाकार केल्यानंतर <clears throat> आता तुम्हाला कळालंय की ह्याच्यामध्ये संख्या किती आहेत, 45. पण ही कळालंय, पण जर तुम्हाला कळत नसेल तर काय करणार, सेम तशीच 11ची पद्धत 500ने भाग दिला तर समजा मला काढायचं आहे की 11च्या आधी किती संख्या आहेत, म्हणजे कोणती संख्या आहे. बघा ह्याच्यामध्ये मी संख्या काढल्यात, ह्याच्यामध्ये संख्या काढल्यात. आणि दुसरी पद्धत काय, कोणती संख्या आहे ज्याला 11ने भाग जातो, कोणती संख्या आहे, ठीक आहे, जी 500च्या आधीची आहे, 500च्या आधीची आहे, कोणती संख्या आहे. मग आपल्याला माहिती आहे ते 11 आहे, म्हणजे 495 मी डायरेक्ट म्हणू शकतो, ठीक आहे. किंवा तुम्ही काय करू शकता, 500ला 11ने भाग दिल्यानंतर इथे 45 आला होता ना, मग जो भागाकार आलेला आहे 45, ह्या 45ला 11ने गुणा, किती येणार आहे संख्या, 11ने गुणल्यानंतर ती येते 495. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की शेवटची संख्या किती असणार आहे, शेवटची संख्या असणार आहे 495. ठीक आहे, ही लिहिलं मी शेवटची संख्या. मग ह्यातून परत पहिली संख्या कोणती, तर 150 नंतरची पहिली संख्या काढायची, 150 नंतरची पहिली संख्या. आता आपल्याला कळालं होतं की ते 13 आहेत, जी 150च्या खालची आहे, मग त्याच्या वरची जर संख्या काढली तर ती 14 असेल, ती 14 असेल. मग 14 गुणिला 11, 14 गुणिला 11 जर केलं तर इथे येतील 154. ही पहिली संख्या. ह्या दोघांमधल्या पहिली संख्या आणि शेवटची संख्या काढलेली आपण काय, तर ह्याच्यानंतरची पहिली संख्या आहे 154 आणि ह्याच्यानंतरची ह्याच्या आधीची शेवटची संख्या आहे, म्हणजे ह्या दोघांमधली शेवटची संख्या कोणती आहे तर ती 495 आहे. मग फॉर्म्युला काय बनतो बघा, शेवटची संख्या बघा किती संख्या आहे ते नाही, शेवटची संख्या कोणती आहे, संख्या वजा पहिली संख्या, वजा पहिली संख्या भागीला कोणती संख्या आहे, कशाने भाग दिला तर त्या संख्येने भाग द्यायचा, 11 अधिक 1 हा तुमचा फॉर्म्युला बनतो. म्हणजे भाग जाणारी संख्या कोणत्या संख्येनं का कोणती संख्या दिलेली आहे तिने भाग द्यायचा. मग शेवटची संख्या आहे 495 वजा पहिली संख्या आहे 154 छेदामध्ये 11 अधिक 1, या दोघांची जर तुम्ही वजाबाकी केली तर किती येईल, 1, इथे येईल 4 आणि इथे येईल 3, म्हणजे 341 छेदामध्ये 11 प्लस 1. मग 11 त्रिक 33, 11 त्रिक 11 त्रिक 33, खाली उरला एक 11 एक 11 प्लस 1 किती होतात 32. ठीक आहे, तर इथे 32 हे तुमचं कसंही उत्तर काढलं तरी फायनल सोल्युशन येतं. आता काही विद्यार्थी म्हणतील इथे प्लस 1 काय करायचं, प्लस 1 काय करायचं. समजा मला विचारायचं आहे तुम्हाला की 1 ते 10 मध्ये किती संख्या आहे, 1 ते 10 मध्ये किती संख्या आहेत. तुम्हाला आता माहिती की 1 ते 10 मध्ये 10 संख्या आहे, पण तुम्ही कसं करता की 10 वजा 1 किती येतं, हे 10 वजा 1 किती येणार, तर ते येणार 9.
मग 9 ॲक्च्युली संख्या 1 ते 10मध्ये मोजलं जर तुम्ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10, तर मोजायला गेलं तर ह्या टोटल 10 संख्या झालेल्या आहेत. पण इथे किती उत्तर येतं, वजाबाकी केल्यावर 9 येतं. म्हणून काय करायचं असतं, या 9मध्ये 1 ॲड करायचा असतो. सेम तसंच जर 2ने भाग देणाऱ्या संख्या काढल्या असत्या तर आपण पहिले शेवटची संख्या काढली असती, पहिली संख्या काढली असती, या दोघांची वजाबाकी केली असती, जी किती आली असती 8 भागीला ज्या संख्येने काढायचं होतं ते किती 4, आणि त्यामध्ये अजून एक ॲड केला असता, कारण की 2 4 6 8 आणि 10 2ने भाग जाणार किती संख्या येतात, 1 2 3 4 5, म्हणजे 5 संख्या येतात, म्हणून +1 करायचं. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, पण डोकं शांत ठेवून जर विचार केला तर आपला एक मार्क हमखास वाचू शकतो. नाहीतर तुमच्यासाठी ही पद्धत तर आहेच. बघा किती संख्या आहे पहिले ती काढायचं, 10पर्यंत समजा काढायचं असेल मला तर किती काढणार मी, 2ने भाग देणार, इथे येणार 5. ठीक आहे, डायरेक्ट 5 उत्तर येऊ शकतं. पण जर मध्ये एखादं असलं असतं, समजा 51पर्यंत विचारलं असतं तर मी पहिले काढलं असतं 2, इथे आलं असतं 25. ठीक आहे, 25 ही संख्या आहे, 25 संख्या आहेत 1 ते 50पर्यंत. मग इथे विचारलं असतं 10च्या पुढच्या, मग 10पर्यंत मी काढले असतं किंवा 11पर्यंत काढलं असतं, मग 10पर्यंत 5 संख्या आहे, वजा केलं असतं तर 20 संख्या अशा असल्या असत्या ज्या 10च्या पुढच्या असल्या असत्या, 10च्या पुढच्या, ठीक आहे, ज्याला 2ने निशेष भाग गेला असता. तर थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, भरपूर विद्यार्थी अशा टाईपच्या गणितामध्ये खूप कन्फ्यूज असतात, तर मला वाटत नाही की त्यांना पहिल्या अटेम्प्टमध्ये ह्या गोष्टी समजू शकतात, पण 2 वेळेस व्हिडिओ बघितला तर थोडा डोक्यावरती प्रकाश नक्की पडू शकतो. जर तुमचे कोणतेही डाऊट्स असतील तर माझा हा टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. या चॅप्टर वाईज व्हिडिओजमध्ये तुम्ही कोणताही व्हिडिओ म्हणजे कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपण इथे एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा चालू केलेलं आहे, त्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.